अभंगाच्या अगोदर फक्त दोन तीन गोष्टी खटकलेले तेवढे सांगून अभंगाक सुरुवात करते. जास्त वेळ घेणार नाही, कारण वेळेचं बंधन सांगितलेलं आहे म्हणून. हर घर में है एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, हर घर में है एक ही नाम. बुवा, तुका काय न बोलता मी गजर पूर्ण केल्या, तुका न बोलता, पण तुका माका खांजवचा लागला, होय ना? आणि मी जीव देऊन गेलो होते आता. हे संदीप चव्हाण बिव्हाण आणि ते सचिन चव्हाण वगैरे जाऊन धरला नाही माका. व आयुष्यात मी जीव देऊन मरान, पण आयुष्यात कधी भैयाचा खांजवणार नाही बुवा. मेलय तरी खांजवणार नाही. मराठी, बरोबर ना? आणि दुसरी गोष्ट बुवा सांगितलं की ग्रॅज्युएट झालेला पोरगे असताना गवंडी कामगाराबरोबर जातात. कोण सांगतं तुका गवंडी सगळे वाईट आहेत म्हणून? सगळेच घेणारे नाहीत बुवा. अरे ती जिवंत उदाहरण आहे. संदीप चव्हाण गवंडी काम करतात, ते घेणारे आहेत काय माका सांग? अरे ग्रॅज्युएट झालेली पोरगी सुद्धा त्यांच्या पुढे फिकी आहे. इकडे बघ. आणि चॉक केल्यानंतर म्हणतात तिचं मूळव्याध बंद झालं. म्हणजे किती थर्ड क्लास लेवल केलंस रे माझी. इतके दिवस जे बारी केले ना, ते सगळे धुळीत मिळवले. चॉक म्हणजे किती लेवल खाली नेलंस माका, खंय चॉक करूक लावलंस, इतक्या घाणेरड्या अवस्थेत नेलंस रे माका. म्हणून मी आता मरानच जाय होते ते. अरे हायवे असतो तो उभोच रवला असतो आणि सांगलं असते, घाल माझ्यावर नाही एकदा, मरते आता मी. अरे काय तुमका झाला कसा काय आता तुमका? एक त्या दिवशी नाहीसो करूक निघालो, तू चॉक करूक लावलं. अरे परमेश्वरा, नको रे बाबा. काय परिस्थिती आहे या कलियुग हो. कलियुगात या एखादी महिला मार्केटमध्ये जात असली ना, तर आपल्या मुलांका शेजारणीकडे ठेवून जायची, पण आपल्या नवऱ्याक कधी शेजारणीकडे ठेवून जाणार नाही. परिस्थिती आजची बुवा. चणे वाटाणे शेंगदाणे यांका डोळे नसान सुद्धा लोक त्यांका चकना म्हणतात, होय ना? हर घर में है एक ही नाम. बरं, मी वेळ काढले माका माहिती आहे पैशांसाठी, पण 200-400 रुपये तरी तुका माझ्यापेक्षा जास्त मिळाले, इतको तू जास्त वेळ काढलं माझ्यापेक्षा. तुझे रावाचेच नाही ते, उद्या काहीतरी खर्च होऊन जाते 400. बघितलं, खोटं नाही सांगणार. कोणाक तरी माका वाटतं जाताना नाश्ता द्यावा बाळा सावतांच्या, ते खर्च होऊन जाऊ दे 400-500. चावटपणा पोराची कशी. हर घर में है एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा
जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर.
कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर.
जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे.
मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे.
भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे.
राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा. राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
बुवा, परिस्थिती हाती सांगितली, 16 एप्रिलपासून 28 मे पर्यंत बुवा बारी आहे. काल बुवा करता होती बुवा, श्रीवर्धन पासून बारी बुक झालेली आहेत 28 मे पर्यंत. माझ्यासारखं असं केलंच ना तर तुका 10 हगीज लावची लागतील. आणि विलास कदम यांच्याकडून डॅडी म्हणजे चंद्रकांत कदम बुवांची मला पण आठवण करून सांगितलं. मी म्हटलं असू दे. चंद्र उगवला, प्रकाश पडला, भजनी भरला रंग, भजनामध्ये दंग होईल सुतार कदमा संग.
दंग झाला तरी जाणार नाही सवय याला बुरशी. दंग झाला तरी जाणार नाही सवय याला बुरशी. भजनामध्ये सरशी करण्या नाचतो घेऊन फरशी. अहो, सरशी करता करता याच्या जन्माची झाली माती. सरशी करता करता याच्या जन्माची झाली माती. लाज लज्जा सोडून नाचतो गिरमिट घेऊन हाती. हत्यार काढून लावीत बसल, भजनाचा करील खोळंबा. हत्यार काढून लावीत बसल, भजनाचा करील खोळंबा. टाइमपास करील, वेळ काढील, हलवीत बसल वळंबा. डॅडी झाले. त्याच्यानंतर परशुराम पांचाळ बुवांची आठवण होऊकच होई हो. पंचरत्न होती ना ती आपली. तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल, तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल, इस बात का गवाह खुदा, खुदा गवाह, खुदा गवाह, खुदा गवाह, खुदा गवाह. तू सुख करता, तू दुःख हर्ता.
सुख करता, तू दुःख हर्ता, बाप्पा मोरया गजानना, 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 गजानना.
रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर. रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर. आणखी कोकणचे सांगताना आमचं भरून येई उर. नारळी पोपळी करवंदा लाल कोंडू काजूच्या जांभा. नारळी पोपळी करवंदा लाल कोंडू काजूच्या जांभा. नावा रूपाला आलाय जगात देवगड हापूस आंबा.
देवगड हापूस आंबा, देवगड हापूस आंबा.
बाप्पा मोरया गजानना, गजानना,
गजानना,
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला. पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला.
पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला. पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला.
संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना ठरला. संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना ठरला.
पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला. पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला.
या ठिकाणी सचिन चव्हाण मी दोन्ही बुवांना म्हणजे परीक्षण केलं आणि त्या जबरदस्त पैसे इतके त्यांनी आम्ही दोन्ही बुवांसाठी दिलेले आहेत. त्या माझ्या मित्रासाठी सचिन चव्हाण. शिवरायांचे ते खास, सचिन दादाले नावास. शिवरायांचे ते खास, सचिन दादाले नावास. या चव्हाणवाडीत
एकच वादा
आमचा सचिन दादा,
एकच वादा आमचा सचिन दादा. एकच वादा आमचा सचिन दादा. एकच वादा आमचा सचिन दादा. शिवरायांचे ते खास, सचिन दादाले नावास. शिवरायांचे ते खास, सचिन दादाले नावास.
या चव्हाणवाडीत
एकच वादा
आमचा सचिन दादा, एकच वादा आमचा सचिन दादा. एकच वादा आमचा सचिन दादा, एकच वादा आमचा सचिन दादा. अभंग घेतो बस ना, पुन्हा त्यांची गवळण पण उच्या आणि तुमचा कार्यक्रम आहे हो. आता ह्याच्यापेक्षा मी कांडप काढू शकते, मी किती काय करू शकते माहिती आहे, यूट्यूबवरनं बघतात, पण तुमचा सुद्धा कार्यक्रम आहे ना उद्या, त्याच्यामुळे ओके अभंग घेऊया. तेव्हा चंद्रकांत कदम बुवा, परशुराम पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, काशीराम परब बुवा, वामन कोपकर बुवा यांची पंचरत्न होती. पण असे बुवा होऊन गेले म्हणजे त्यांची स्मारकं झाली असं त्यांनी काम केलं. पण आत्ताचे बुवा इतके भयानक झाले तो साधो त्यांका एका डबल बारीत एक सदरो घालता येत नाही अशी परिस्थिती झाली आहे. आता समजा गजरात शर्ट घालून असलो तर तो अभंगाका दुसरो सदरो घालून येणार, गवळणी का तिसरा शर्ट घालणार. म्हणजे ही परिस्थिती आज आमची झाली. काय आम्ही भजना करणार माका सांगा. अरे थोडा तरी त्यांचा काहीतरी ठेवा. ते हसतात किती आहे. चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी, चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी, चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी.
चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी, चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी, चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी.
मनोभावे पूजा केली,
मनोभावे पूजा केली, पुष्पहार घालूनी चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी, चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी, चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी.
धूप दीप ओवाळुनी करीतो मी आरती, धूप दीप ओवाळुनी करीतो मी आरती.
धूपदीप ओवाळुनी करीतो मी आरती. धूपदीप ओवाळुनी करीतो मी आरती.
उदो उदो घोष करती टाळ मृदुंगाचा ध्वनी. उदो उदो घोष करती
मृदुंगाचा ध्वनी. उदो उदो घोष करती टाळ मृदुंगाचा ध्वनी. चंदनाच्या देव्हाऱ्यात
बैसली भवानी.
चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी. चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी.
नवविधी भक्तीच्या त्या करुणी नवरात्रा.
नवविधी भक्तीच्या त्या करुणी नवरात्रा. नवविधी भक्तीच्या त्या करुणी नवरात्रा.
धावोनी येई आई रक्षितव पुत्रा.
धावोनी येई आई रक्षितव पुत्रा. धावोनी येई आई रक्षितव पुत्रा. चंदनाच्या देव्हाऱ्यात
बैसली भवानी.
चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी. चंदनाच्या देव्हाऱ्यात बैसली भवानी.
तुका म्हणे आई तुझिया ठायी, मस्तक ठेवितो तुझिया चरणी.
तुका म्हणे आई तुझिया ठायी, मस्तक ठेवितो तुझिया चरणी. तुका म्हणे आई तुझिया ठायी, मस्तक ठेवितो तुझिया चरणी.
सकल जना सुखी केले, सकल जना सुखी केले.
सकल जना सुखी केले, सकल जना सुखी केले.
सकल जना आ, आ, तेरे मेरे बीच में कैसा है ये टकला अनजाना. मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना.